सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींचं मी इथे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदन सुद्धा करतो. आज देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये हा देश स्वतंत्र झाला पाहिजे म्हणून आझाद हिंद सेनेची स्थापना केली. जगभरातले लोक म्हणत होते की ब्रिटिशांच्या साम्राज्याचा सूर्य कधी मावळत नाही, हजारो वर्ष ब्रिटिशांचं राज्य भारतावर राहील. या ब्रिटिशांना जे बुद्धीने हुशार आहेत, ज्यांच्याकडे हत्यार आहे, प्रशिक्षित सेना आहे, हे ब्रिटिश यांना हे अडाणी भारतीय लोक कधीच हरवू शकणार नाही असं ज्या वेळेला वाटत होतं, त्यावेळेला आमच्या पूर्वजांनी, आमच्या पूर्वसुरींनी, महात्मा गांधी असतील, भगतसिंग असतील, शहीद आझम भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, चंद्रशेखर आझाद असतील, देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, यांनी एक संघटित होऊन या देशाच्या स्वातंत्र्याचा लढा दिला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आपल्याला एक गोष्ट सांगितली. मला एक किस्सा आठवतो की नेताजी एकदा हिटलरला भेटायला गेले जर्मनीमध्ये आणि त्याने हिटलरला सांगितलं की मला माझा देश स्वतंत्र करायचा आहे. हिटलरने सांगितलं, हो ठीक आहे, माझी सेना तुम्हाला देतो, आपण ब्रिटिशांच्या विरोधात लढू. नेताजी सुभाषचंद्र म्हणतात, नाही, तुमची सेना नको, मला माझी सेना बनवायची आहे, भारतीय लोकांची सेना बनवायची आहे. हिटलर असतात मग बनवा की भारतात जाऊन. तेव्हा नेताजी बोलले की तुमच्या जर्मनीमध्ये पहिल्या महायुद्धाच्या दरम्यान ब्रिटिशांकडून लढलेले आमचे भारतीय सैनिक तुम्ही युद्धबंदी म्हणून करून ठेवलेले आहे, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकलेले आहे, तेवढे मला द्या, त्यांच्या भरोश्यावर मी या स्वतंत्र भारताची आर्मी उभी करेल. हिटलर हसला, कुत्सितपणे हसला आणि म्हटला, अरे ज्यांच्या चेहऱ्याची खोबण झालेली आहे, त्यांचं पोट पाठीला चिटकलेलं आहे, ते मरायला टेकलेली माणसं, निर्जीव माणसं, यांच्या भरोश्यावर तुम्ही काय स्वातंत्र्याचा लढा उभारणार? नेताजी सुभाषचंद्र बोस बोलले, अरे तुम्ही द्या तर खरं. आणि मग त्या बर्लिनच्या तुरुंगामध्ये सुभाषचंद्र बोस जातात आणि त्या खचलेल्या, खंगलेल्या, मरायला टेकलेल्या त्या छळछावणीतल्या भारतीयांच्या समोर चाळीस मिनिटाचं ऐतिहासिक भाषण देतात. आणि ते भाषण झाल्यानंतर मरणाची वाट पाहत असलेले ते खचलेले खंगलेले लोक म्हणतात की नेताजी, आम्ही भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढू, आम्ही आर्मी उभी करू. आणि तिथून भारतीय आर्मीची, आझाद हिंद सेनेची मुहूर्तमेढ रोवल्या गेली. पण या अनुषंगाने एक गोष्ट मला अजून सांगायची आहे नेताजींच्या अनुषंगाने.
की दुसऱ्या महायुद्धामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस त्यावेळेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं दुसरं महायुद्ध सुरू झालंय, इंग्रज अडचणीत आहे, या संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि आपले जे ब्रिटिशांचे जे दुश्मन आहे, मग त्याच्यात हिटलर असेल, जर्मनी असेल, वेगवेगळे राष्ट्र असेल, यांना सोबत घेतलं पाहिजे आणि ब्रिटिशांना हरवलं पाहिजे. तेव्हा गांधीजी म्हणतात की आपला शत्रू जरी असेल तरी त्याच्या अडचणीचा फायदा घेऊन त्याला नामोहरण करणं चुकीचं आहे, याच्यामध्ये पुरुषार्थ नाही. कोणाच्या विरोधात जाऊ नका. गांधीजींचे एक प्रसिद्ध वाक्य आहे की तुमच्या शत्रूला सुद्धा न्याय द्या. आणि त्याच गांधीजींच्या संस्थेमध्ये, गांधींची गांधीजींच्या नावाने चालत असलेल्या संस्थेमध्ये गांधीजींच्या पत्नी कस्तुरबा म्हणजे बांच्या नावाने चालत असलेल्या ऐतिहासिक संस्थेमध्ये या कर्मचाऱ्यांना न्याय मिळू शकत नाही. अरे ज्या ठिकाणी गांधीजी म्हणतात शत्रूंना सुद्धा न्याय द्या, त्या ठिकाणी त्या संस्थेतल्या कर्मचाऱ्यांना, जे कर्मचारी हजारो लोकांचे जीव वाचवतात, प्राण वाचवतात, त्यासाठी अहोरात्र सेवा देतात, त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा न्याय मागण्यासाठी जर रस्त्यावर उतरावं लागत असेल तर याच्यापेक्षा शरमेची गोष्ट असू शकत नाही. आणि म्हणून मला फार आनंद आहे. मी वारंवार सांगतो की तुमची लढाई ही ऐतिहासिक लढाई आहे. या संस्थेच्या इतिहासामध्ये तुमचं नाव कोरल्या जाणार की वो भी थे मर्द के बच्चे जो लढे थे, जो शरण नहीं गए थे. आजपर्यंत लोकांनी या ठिकाणी झुकावून लाचार होऊन आपल्या नांग्या खाली टाकलेल्या आहेत, प्रश्न विचारायची हिंमत केली नाही. आज त्याच ठिकाणी लोक स्वाभिमानाने आपल्या स्वतःच्या हक्कासाठी निर्भय होऊन रस्त्यावर उतरत आहे उतरत आहेत. ही खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. मी नेहमी म्हणत असतो की इतिहास लढणाऱ्या लोकांचा लिहिला जात असतो, झुकणाऱ्या आणि विकणाऱ्या लोकांचा लिहिला जात नसतो. आणि तुम्ही लढणारे लोक आहे आणि आपण शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा वारस सांगणारी लोक आहोत. आपण नुसतं आपल्या घरामध्ये महापुरुषांचे नुसता फोटोच लावायचे की त्यांचा विचार सुद्धा आपण अंमलात आणायचा, हे सुद्धा आपण मनाशी ठरवलं पाहिजे. हे लोकांचे फोटो आपल्या घरामध्ये याच्यासाठी नाही की बाबासाहेबांनी नुसतं संविधान लिहिलं म्हणून नाही, की शिवाजी महाराजांनी नुसतं स्वराज्य नावाची एक गोष्ट संकल्पना आणली म्हणून नाही, तर ते करत असताना त्यांनी लोकांना संघटित करून त्यांच्या हातून लढाई लढून त्यांना न्याय देण्याचं काम या महापुरुषांनी केलं आणि म्हणून ते आपल्या घरामध्ये त्यांचे आपण फोटो लावतो. आणि आज जेव्हा, अरे साधी गोष्ट आहे, इथे एक चार नंबरची मागणी आहे. आपल्याकडे बरेच सिनियर इथे कर्मचारी आहे. दोन हजार सोळा पूर्वी त्यांचं जॉईनिंग असे अनेक लोक इथे आहेत.
दोन हजार सोळा तत्पूर्वी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी बेधुंदकार गोवी कवी गोविंद पोलाड आपल्यामध्ये आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आपल्या आंदोलनाला भेट देऊन पाठिंबा देण्यासाठी ते इथे आलेले आहेत. चार नंबरची जी मागणी आहे टाइम बाउंड प्रमोशनची, काय सांगते ती? माझ्याकडे जी आर आहे, पर मी देऊन देईल तुम्हाला. महाराष्ट्र सरकारने काय सांगितलं? सरकार असं म्हणते की दोन हजार सोळाच्या आधी ज्यांच्या ज्यांच्या जॉईनिंग आहे त्यांना, याचा अगोदर असं होतं प्रमोशन जे आहे, प्रमोशन लक्षात ठेवा, जुने लोक जुने लोक लक्षात ठेवा, प्रमोशन बारा वर्ष, चोवीस वर्ष आणि छत्तीस वर्ष असं प्रमोशन मिळत होतं. किती वर्ष? बारा, चोवीस आणि छत्तीस. आता नवीन जी आर काय सांगतो की दर दहा वर्षांनी प्रमोशन मिळालं पाहिजे. दोन हजार सोळाच्या पूर्वी ज्यांचं जॉईनिंग आहे त्यांना जर बारा वर्षांनी प्रमोशन दिला गेला असेल, समजा एखाद्या व्यक्तीचं जॉईनिंग हे दोन हजार सहाच आहे, आधीच्या नियमानुसार त्याला प्रमोशन केव्हा भेटायला पाहिजे? दोन हजार अठरा मध्ये. नवीन कायदा काय सांगतो? नवीन कायदा असा सांगतो की त्याला दोन हजार सोळा मध्ये पहिलं प्रमोशन मिळायला पाहिजे, दोन हजार सव्वीस मध्ये दुसरं प्रमोशन मिळायला पाहिजे आणि दोन हजार छत्तीस मध्ये तिसरं प्रमोशन मिळायला पाहिजे. आधीचा नियम बारा, चोवीस, छत्तीसचा होता. तेव्हापासून दोन हजार सोळा पासून चालू किती आहे? दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस चालू आहे. मात्र आपल्या संस्थेने अजून सुद्धा कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ दिलेला नाही. ही खरी शोकांतिका आहे. आणि मला कळत नाही, खिशातून पैसे द्यायचे आहेत, घरून पैसे भरून द्यायचे कोणाला, सरकारकडून पैसे घ्यायचे आहे, कर्मचाऱ्यांना द्यायचे आहे, द्यायला अडचण काय आहे? आणि जर समजा चुकून ज्यांना सोळाच्या पूर्वीच्या जॉईनिंग आहे, ज्यांना बारा वर्षाचं प्रमोशन दिलं गेलेलं आहे, तर कायदा काय सांगतो? असा सांगतो की त्यांना जे हे दोन वर्षाचा जो कमी लाभ मिळाला तो त्याचा पुन्हा त्याची भरपाई करून त्या कर्मचाऱ्यांना ते दिलं पाहिजे. हा नवीन जी आर सांगतोय. म्हणजे याचा अर्थ काय, सोळाच्या नंतर ज्यांच्या जॉईनिंग आहे त्यांना मिळत नाही असं नाही, त्यांना सुद्धा मिळणार. नवीन कायद्याप्रमाणे दर दहा वर्षाला प्रमोशन हे झालंच पाहिजे. किती साधी सोपी मागणी आहे आपली, काही दादागिरी आहे आपली, जुलमी मागणी आहे, दडपशाही आहे, काही ब्लॅकमेलिंग आहे, घरचं पदार्थ कोणी सांगते की नाही मला स्वप्न आलं म्हणून केलं असं नाही आहे. जे सरकार म्हणते की प्रत्येक कर्मचाऱ्याला घरभाडा भत्ता मिळाला पाहिजे, कोण म्हणते? आपण नाही म्हणत. हा कायदा तुषार उमाळेने घरी नाही बनवला, सरकार म्हणते. मग यांना द्यायला काय हरकत आहे? टाइम बाउंड प्रमोशन सरकार म्हणतं, मग यांना द्यायला काय हरकत आहे? मी मला असं समजते की पन्नास शंभरचा ऑर्डर न देता चौदा नऊशेचा दिला तर तुमच्या काय बापाचं जाते? अरे द्या ना लाभ पीएफचा, द्या ना तुम्ही त्यांना प्रोव्हिडंट फंडचा लाभ. अरे भविष्यामध्ये त्यांना पेन्शनसाठी उपयोगात येणार. अनेक सुविधा आहे त्याच्यामध्ये. प्रोव्हिडंट फंडच्या माध्यमातून इन्शुरन्स आहे, पेन्शनची स्कीम आहे. म्हातारा झाल्यानंतर आपल्याला दोन पैसे त्याच्यामधून मिळणार. बंद करून टाकला, तुम्हाला आम्हाला वाटलं तसं केलं. मग आम्ही म्हणतो की तुमच्याकडे प्रायव्हेट रूम आहे, चार पाच जास्त उभारीचा बांधा. आमच्या अटेंडंट लोकांनी काय पाप केलं का? तुम्ही का त्यांना खालचं समजता, हलकं समजता काय? काय काय हरकत आहे? अरे साधी कॉमन सेन्सची गोष्ट आहे ना. इतर कर्मचाऱ्यांना भेटत आहे ना, हरकत नाही, सगळ्यांना भेटलं पाहिजे. मग आमच्या अटेंडंट बंधू भगिनींनी काय पाप केलं? आमच्या एखाद्या अटेंडंटची जर पत्नी आजारी असेल तर तिला का मिळू नये? पाप केलं अटेंडंट काय आपण म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही भेदभाव करता ना? याचा अर्थ काय आहे? म्हणजे तुम्ही class two, class three, class four मध्ये काय करून राहिले? भेदभाव करून राहिले ना. म्हणजे क्लास टू क्लास थ्री ला द्यायचं आणि क्लास फोर ला द्यायचं नाही. मग आमच्या भगिनींना, बाकीच्या लोकांना नाईट ऑफ मिळतो, मिळालाच पाहिजे, नियमाप्रमाणे आहे. मग आमच्या अटेंडंटने काय पाप केलं? त्याचा जीव नाही आहे का? अरे तो सुद्धा नाईटची, आमचा अटेंडंट सुद्धा नाईटची ड्युटी करून तो सुद्धा थकतो, त्याच्या सुद्धा शरीराला आणि डोक्याला आराम पाहिजे असतो. मग का दिला जात नाही? चुकीच्या मागण्या आपल्या, अवास्तव मागण्या, बेकायदेशीर मागण्या नाही. आपण म्हणतो की सगळ्यांना सारखी वागणूक तुम्ही द्या, बाकीच्यांना देता आमच्या अटेंडंटला सुद्धा तुम्ही प्रायव्हेट रूम द्या, बाकीच्या रूमला देता, बाकीच्या लोकांना देता, आमच्या अटेंडंटला सुद्धा तुम्ही साप्ताहिक सुट्टी वीकली ऑफ द्या आणि त्यांना डे ऑफ सुद्धा दिला पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या कायदेशीर आहे, याच्यामध्ये कुठेही बेकायदेशीर प्रकार नाही, सगळ्या कायदेशीर मागण्या आहेत. पण तुम्हाला मी सांगतो, अनेक वर्षांनंतर तुम्ही जे हिंमत केली आहे, आता मागं हटू नका. आता तुम्ही मागं हटू नका, यासाठी हटू नका. आता जर तुम्ही हटले तर इथून शंभर वर्ष तुमचा आवाज कोणी उचलणार नाही, लक्षात ठेवा. शंभर वर्ष. आणि इथून शंभर वर्ष इथं लोकांना लाचारीत आणि गुलामी नोकरी करावी लागेल, हे पण तुम्हाला सांगतो. जर संस्थेमध्ये, हॉस्पिटलमध्ये स्टाफ कमी असेल आणि त्याच्यामध्ये जर आमच्या नर्सेसचं, आमच्या सिस्टरचं आणि आमच्या ब्रदरचं जर शोषण होत असेल, त्यांना जर जबरदस्तीने जर काम करावं लागत असेल, एका सिस्टरच्या भरोशावर अख्खा वार्ड आहे, कोणत्या नियमात बसते हो? कोणत्या नियमात बसते? अख्ख्या नाईट मध्ये आमची एक सिस्टर अख्खे सगळे पेशंट सांभाळतात आणि तिथे जर काही प्रॉब्लेम आला तर पेशंट शिव्या कोणाला देणार? सिस्टरला. मारायला कोणाला धावणार? सिस्टरला. तुम्ही एसीच्या ऑफिसमध्ये बसून आहे आणि वरून म्हणतात पेशंट पळून गेला तर पैसे सुद्धा सिस्टर भरेल. सिक्युरिटी गार्ड आहे का ते?
आमची भगिनी सिस्टर सिक्युरिटी गार्ड आहे काय? म्हणजे तुम्ही एका पोरीच्या भरोशावर, एका महिलेच्या भरोशावर, एका ब्रदरच्या भरोशावर अख्खा वार्ड ठेवणार आणि वरून म्हणणार की एखादा पळाला बदमाश तर त्याचे पैसे तिने भरावं. हा कोणता न्याय आहे? हे कोणत्या कायद्यात लिहून आहे सांगा ना? महाराष्ट्र सरकारचा कायदा आहे का केंद्र सरकारचा कायदा आहे का अजून कोणाचा आदेश आहे? सांगा होतं संस्थेने की पेशंट पळाला पैसे सिस्टरने भरावे म्हणून डॉक्टरने का नाही भरले पाहिजे? मग डॉक्टरलाही भरायला लावा. तिथे तुम्ही हिंमत करत नाही, तिथे तुम्ही बोलणार नाही, कारण महाराज नावाची संघटना आहे ना डॉक्टरांची, तिथे बोलणार नाही तुम्ही. ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट चुकीची आहे. आणि म्हणून आपली मागणी न्यायाची आहे, आपली मागणी रास्त आहे, आपली मागणी हक्काची आहे. आणि म्हणून आता माघार आपल्याला घ्यायची नाही आहे. घ्यायची का माघार? आहे कोणाच्या मनात भीती अजूनही असेल तर मला सांगा, मी पेंडॉर काढून टाकतो उद्या. आहे कोणाच्या मनात भीती आहे? आहे कशाची? अरे हम एक है, हम एक है. आपल्याला सगळ्यांचा सन्मानच करायचा. आपण कालपासून कुठल्याही अधिकाऱ्याच्या विरोधात एकही शब्द काढलेला नाही, ना सेक्रेटरी साहेबांच्या विरोधात, ना एम एस ना डीनच्या. आपण संस्थेच्या विरोधात एकही घोषणा नाही केली. आपण आजपर्यंत कालपासून एकही मुर्दाबादचा नारा लावलेला नाही आहे. का बरं नाही? कारण आपण म्हणतो की संस्था आपली आपली संस्था आहे, आपल्या लोकांची संस्था आहे, आपलं भांडण संस्थेसोबत नाही आहे. आपली भावना ही सहकार्याचीच आहे की तुम्ही या चर्चेला या, बोला आमच्या सोबत. गांधी म्हणतात शत्रूला न्याय द्या, शत्रूच्याही भावना समजून घ्या. आम्ही तर तुमचे कर्मचारी आहोत, खांद्याला खांदा लावून काम करतो. वीस वीस वर्ष, तीस तीस वर्ष झाले लोक काम करून राहिले, तुमच्या सोबत काम करतात, तुमच्याकडे बोलायला वेळ नाही दोन दिवसापासून. काय समजतं काय तुम्ही स्वतःला? बोलत नाही. अरे देशाचा पंतप्रधान लोकांसोबत चर्चा करतो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आंदोलनामध्ये आपला प्रतिनिधी पाठवतो, तुम्हाला वेळ नाही बोलण्यासाठी. ही कुठली पद्धत आहे? म्हणजे कर्मचाऱ्यांना कसपटा समान समजता तुम्ही, काडी कचरा समजता कर्मचाऱ्यांच्या भावनांना तुम्ही. परत दोन चार पाच लोक बसले काय? काल पावणे चारशे लोक या आंदोलनामध्ये सहभागी झाले, पावणे चारशे कर्मचारी. आणि काल नव्वद टक्के लोकांनी या काळ्या फिती बांधून अप्रत्यक्षपणे आंदोलनामध्ये सहभाग झाला. त्यांच्या काही भावनांना काही किंमत नाही, त्या कर्मचाऱ्यांची काही किंमत नाही. हे चाललं काय? आणि म्हणून मी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, इशारा अजून देत नाही, विनंती करतो, पुन्हा विनंती करतो की आपण आमच्या कर्मचाऱ्यांच्या भावना समजून आपण प्रतिसाद द्यावा, आपला प्रतिनिधी पाठवावा, चर्चा करावी मागण्यांवरती. आम्ही त्याच्यावरती विचार करू. तुम्ही काही प्रस्ताव दिला, पण जर समजा नाही झालं तर उद्या संध्याकाळी काय पाऊल उचलायचं याच्यासाठी आपल्या सगळ्यांना बसायचं आहे.
मान्य आहे तुम्हाला? आपल्याला सगळ्यांना उद्या संध्याकाळी बसायचं आहे. जर समजा हे असंच करत असतील, बोलायला जर वेळ नसेल तर कुठेतरी आपल्याला सुद्धा वेळ द्यावा लागेल. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जाऊ दे आता तो अभंग काय म्हणायचा गोविंदला माहित आहे, कारण आपण विरोध न करायचं ठरवलेलं आहे. विरोध नाही करायचा, सहकार्याचीच भूमिका. म्हणजे तुम्ही आमचे ना आम्ही तुमचे, हम तुम्हारे है सनम. आमचं भांडणच नाही तुमच्यासोबत. तुम्ही या, फक्त वन साईड नका चालू देऊ, दोन्ही बाजूला प्रतिसाद मिळाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. एवढंच मी या माध्यमातून या सगळ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना सांगेल. आणि आपलं पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, तुम्हाला सॅल्यूट करतो की तुम्ही पहिल्यांदा तुमच्या हक्कासाठी इथं उतरलेला आहात. एका मोठा स्वतंत्र सैनिक असं म्हणतो की सडके जब सुनी होती है तब संसद आवारागर्दी करती है. याचा अर्थ असा आहे की ज्या ज्या देशातल्या लोकांनी लढणं सोडलं, रस्त्यावर येणं सोडलं, आपल्या हक्कासाठी आवाज उचलणं सोडलं, त्या देशाची संसद, त्या देशाचं कायदेमंडळ हे आवारागर्दी करतं. त्या देशाचे खासदार, आमदार किंवा एखाद्या संस्थेचे लोक, जबाबदार लोक, वरिष्ठ लोक हे आवारागर्दी करत असतात. आणि म्हणून रस्त्यावर उतरून संघर्ष कराल तरच आणि तरच या देशामध्ये न्याय मिळतो. हा या देशाचा अलिखित नियम आहे. जो जो एकटा आहे, जो जो बेकीने लढतोय, त्याचं त्याचं ह्या देशामध्ये शोषण हे अटळ आहे. आणि अजून या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जी जी लोक पाच दहा टक्के लोक जे आंदोलनाच्या बाहेर आहे त्यांना मी विनंती करतो की हे आंदोलन वैयक्तिक तुषार उमाळेच्या फायद्याचं, विजय नाईकच्या फायद्याचं, अर्चना फुलझेलेच्या फायद्याचं नाही आहे. हे आंदोलन तुमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं आहे. एच आर ए मिळेल तर सगळ्यांना मिळेल, प्रमोशन मिळेल तर सगळ्यांना मिळेल, प्रोव्हिडंट फंडचा लाभ मिळेल तर सगळ्यांना मिळेल. तर कुठलाही गैरसमज न ठेवता, कुठल्याही मनामध्ये आडेवेडे न ठेवता ही आपली लढाई आहे. ही भावना मनात निर्माण ठेवून शंभर टक्के कर्मचाऱ्यांनी जे आताही आलेले नाही त्यांनी इथे सहभागी झालं पाहिजे, अशी मी त्यांना कळकळीची हात जोडून विनंती करतो. होऊ शकतं की काही कर्मचाऱ्यांना तुषार उमाळे आवडत नाही, काही कर्मचाऱ्यांना विजय नाईक आवडत नाही, काही कर्मचाऱ्यांना अर्चनाताई फुलझेले आवडत नाही, काही कर्मचाऱ्यांना पिंटूभाऊ भोंगाडे आवडत नाही, काही कर्मचाऱ्यांना सचिनभाऊ ताकसांडे आवडत नाही. होऊ शकतं, पण ही लढाई काही एखाद्या व्यक्तीची नाही आहे. सचिन ताकसांडे, विजय नाईक, तुषार उमाळे यांची नाही आहे. ही लढाई या संस्थेत काम करत असलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या हक्काची आणि भविष्याची आहे. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने जर लोक इथे रस्त्यावर उतरले तर जे लोक अजूनही आलेले नाही, जे लोक अजूनही घाबरत आहे, त्यांना मी आव्हान करतो विनंती करतो की अजूनही वेळ गेलेली नाही, घाबरू नका. तुम्ही सन्मानाने वरिष्ठांचा सन्मान ठेवून निर्भयपणे तुमच्या भविष्यासाठी आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आम्ही तुमचं स्वागत करू, अभिनंदन करू आणि भविष्यात तुमच्या सुद्धा प्रश्नांसाठी आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहू, एवढं आश्वासन त्या लोकांना सुद्धा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.